2002ची गोष्ट होती. 2002ला माझ्या वडिलांना लक्षात आलं ही काय वकील होत नाही. वडिलांना मला वकील करायचं होतं आणि ही काय वकील होत नाही. आणि आम्ही त्यावेळेस धवलसिंह मोहिते पाटलाचा एक शेतकरी मेळावा घेतला आणि भाषण केलं. वडिलांच्या लक्षात आलं ही पुढारी होते. आणि मग मी परवा निवडून आल्यावर पण ती गोष्ट बोललो होतो. त्यावेळेस बाबा विजयसिंह मोहिते पाटील मोठे दादा उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस ते सोलापूरला कपडे खरेदीला गेले आणि तिथं वडिलांची त्यांची भेट झाली. त्या रेमंड शोरूममध्ये गेल्यावर आबा त्यांनी त्या दादा कोणते कपडे घेतले त्यातले 2 ड्रेस घेतले आणि पंढरपूरला आल्यावर मला दिले आणि सांगितलं तु आमदार हो. 2003ला 21 वर्ष त्या ठिकाणी त्या स्वप्न वडिलांचं, वडील माझे 3 वर्षाने गेले 2006ला, पण त्यांचं स्वप्न पूर्ण करायसाठी 21 वर्ष त्याचा पाठपुरावा केला. आणि जसं सुयश आणि सृष्टीनं पहिल्या